तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं Komal Bansode या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मला मदत करणाऱ्यांचं मनापासून आभार. रोजच्या व्हिडिओमध्ये मी एवढं तर बोलणं मला काही एवढंही नाही वाटत आहे. तर व्हिडिओ माझा आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा एक मला छानशी, आणि मला सपोर्ट करा प्लीज, कारण मला सपोर्टची गरज आहे. माझा दवाखाना एक नाही अर्ध्या नाही, एक वर्ष दोन वर्षाचा दवाखाना आहे, त्यासाठी मला मला
तर बघा हे ताई आलेल्या. आता ड्युटी संख्येची चालू झाली. आता इथनं कोमलवर आता ट्रीटमेंट चालू करते.
तुमच्या आधी आज आम्ही आलो. अहो तरी पण काय झालं, ड्रायव्हर नवीन असल्यामुळं ना जरा थोडंसं हेच झालं येताना. दुसऱ्या रोडने आलो,
ही मशीन चाललंय ना डोक्याला ताण.
दुसऱ्या रोडने आलो आणि ती हा सांग तुला काय होतंय, काय होत होतं सांग की.
तर आता हे हा पण मुलगा इथं ट्रीटमेंटला येतोय.
बरं वाटतंय तुला आता? बरं वाटतंय का?
तर ह्या मुलाला पण पूर्ण बरं झालं आहे आता.
काय झालं तुला?
गॅप होता माझ्या.
मणक्यात गॅप होता.
तर मणक्यात गॅप होता या मुलाच्या.
होय. कितवीला आहे तू?
सहावी.
सहावीला आहे का? आमची माही पाचवीला आहे. माहीपेक्षा एक वर्षानं.
तर कुठल्या गावावरून आलाय तो?
तावशी.
तावशीवरून आलाय ना? तर तावशी गावावरून आलाय मुलगा हा. आणि आता त्याच्या मणक्यात गॅप होता, आता म्हणजे बरं वाटतंय म्हणतोय तो.
ही बघा, ही कसा लड्डू, हो का हो का, इकडं इकडं लड्डू.
तर हो का इकडं एक लहान मुलगा आहे.
लड्डू कसा हसतोय माझ्याकडे बघून हसतोय लड्डू.
तर हो का हे लहान मुलगा हसतोय कसा, त्याला पण ट्रीटमेंट चालू आहे.
हाय कर की, हाय हाय कर की, असं कर,
बाय कर दो, बाय कर दो.
बाय कर दो, बाय बाय. हिंदी कळती त्याला, <laughs> मराठी नाही समजत. <laughs> लय उशीर झालं ते बघतोय हसतोय माझ्याकडे, हाय का नाही
तर आता कोमलवर आता ट्रीटमेंट चालू करायचं आहे आता.
आता? हा
तर ही दुसरी ट्रिप आहे आमची. दुसऱ्या ट्रिपला आम्ही आलो आहे आता गाडी करून. तर आता आणलं आहे त्यांना. तुला कुठं लावायची मशीन आता इथं?
नाही,
हां,
झालंय का तुझं?
मोकळं झालं.
झालंय का तुझं?
मोकळं झाल्या. बर,
नाही झालं तुझं अजून? आता आलाय काय तू?
नाही आता आलाय ते पण.
होय. एकटाच येतो काय मग?
आणि तू?
नाही, आजोबा येतात की.
हां, आजोबा बरोबर येतोय होय?
आजोबा बरं येतोय होय.
का म्हणलं एकटाच येतोय.
तुला जाऊ दे आता, नंतर मशिनरी लावल्यावर डायरेक्ट.
तर आता मशिनरी लावते ते आता. तर ही पाय जे आहे का नाही कोमलचा, ही लई सुजला होता, आता थोडा कमी झाला आहे,
कमी झाला आता, कमी झाला.
कमी झाला आहे.
बघ पाय कसा हलतोय बघितलं?
तर बघा ही पाय बघा एक कसा हलतोय बघा. म्हणजे पहिलं पायाची हालचाल कसलीच नव्हती बरं का ह्या, तर आता हलतोय असा बघा, कसलीच हालचाल.
ह्याची बोट कशी नाजूक हलतात बघितलं?
हां, आणि ह्या पायाची पण बघा बोटं, दोन बोटं फक्त हलते, काय सुद्धा प्रोत्साहन नव्हतं.
दोन बोट हलतात.
दवाखान्यात आलं की बघा हालायला लागला पाय आता.
हा बंद करा आता थोडं.
आता सगळे मी तर इथं बघू शकताय तुम्ही माझ्यावरती ही पहिली ट्रीटमेंट सुरू झाली. पायांच्या खाली मशीन ठेवली आणि मला असं उशीला मागं पाठीमागं टेकून बसवायला लावले. आणि ही बघा, ह्यानी काही म्हणजे जाणवत नाही मला, आणखीन पण काही जाणवत नाही पायांना. पण आतून जर मी आत हे केलं का नाही तर मला भेटायला आलेली होती दवाखान्यात माझ्या मामाची मुलगी, जवळच राहते दवाखान्यापासून.
पाय रिअल आहे.
आणि तर ती भेटायला आली. गेल्या वेळेसच ती लई म्हणजे तळमळत होती की मला यायचं यायचं आहे म्हणून. पण तिचं हे छोटं बाळ होतं ना, तर ती आजारी होतं काही तिने घेतलेलं कडेवर, मामाची मुलगी आहे माझ्या. आणि ह्या इथं बसलेल्या तिच्या सासूबाई, ह्या जाऊबाई आहेत आणि ही पण जाऊबाई आहे, ती त्यांचं बाळ आहे. तर ती मला गेल्याच वेळेस म्हणत होती का मला यायचं यायचं आहे, पण ती बाळ आजारी असल्यामुळं ना मीच तिला फोन केला नाही, म्हणजे नको म्हणलं, कारण की बाळ पण आजारी होतं आणि कसं सगळे पेशंट इकडं कसे पण म्हणजे येतात, ही इन्फेक्शन हे नको व्हायला म्हणून म्हणलं बाळ चांगलं झाल्यावर भेटायला ये म्हणलं. नंतर मी असतेच म्हणलं बारामतीमध्ये, मी येणारच आहे म्हणलं, दोन महिने तीन महिन्यासाठी राहायलाच येणार आहे म्हणलं इकडं मी.
तर जवळच राहतात ना, शेजारीच घर आहे त्यांची.
सगळे पण म्हणत होते तुला भेटायची लई तुझी इच्छा होती ग.
पण आता ह्यांना बारामतीमध्ये दिलं या.
पण म्हणलं ही आजारी आहे ग, माझ्या ती डोक्यात होतं म्हणून मी फोन नाही केला.
तर हे मा कोमलला भेटाय आलेत.
म्हणलं आता हे
तरी आम्ही उभे पाच मिनिटं येऊन जवळ आहे म्हणून.
कसलं मी आम्ही फास्ट आलोय माहिती.
तर इथं बघा रुपालीताई आहेत ना, मला ते मशनरी जोडत आहेत. आता ह्याचं नाव मला पण माहीत नाही बरं का, हे कशासाठी आहे काय मला पण माहीत नाही. पण त्यांचं जे थेरपीचे जे आहेत ना तेवढं थेरपी सगळ्या करतात आहे. आणि इथं म्हणजे एका पायाला एक, दुसऱ्या पायाला दुसरी, असे दोन लावते ते अशा, आणि दोन्ही पायाचं व्यवस्थित हे होते. आणि ज्यावेळेस ती नसा आतून ताणल्या जातील का त्यावेळेस माझा पाय असा मनानेच एकदम टाईट होतो आहे आणि मनानेच पुन्हा म्हणजे असं हे होते, म्हणजे आतून त्यांना आहे ना न त्यांना नसांना ताकद मिळण्यासाठी ही मशीन आहे. मी विचारलं होतं रुपाली ताईंना, तर नसांना ताकद मिळण्यासाठी हे असं लावते ते. आणि पाय असं कडकच आहेत तरी पण थोडंसं आणखीन हे झालं होतं. बघत होत्या रुपाली ताई की किती पाय कडक आहेत किती नाहीत असं बघत होत्या त्या आणि दाखवत होत्या. जे रिअल असेल ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. काही काहींना खोटं वाटते, काही काही म्हणतात की मला डायरेक्टली तोंडावर म्हणतात की तू काही खोटं बोलते का. मला हौस नाही आली हो, म्हणजे माझं सगळं हे सोडून आणि नंतरून मी माहीला पण सोडून जाणार आहे आईकडं, ह्याच्यासाठी मला हौस नाही आली लेकराच्या आमच्या ताटातूट करायची आणि दवाखान्यासाठी जायचं. मला पहिला पण दिवस माझं तेच होतं माझ्या माही बाळाचं लहानपणी पण, आणि आता पण म्हणजे तेच. मी का असं करेन, मला हौस नाही आहे सगळं करायची, पण मला नीट व्हायचं आहे, मला बरं व्हायचं आहे, त्यासाठी मी सगळं प्रयत्न करत राहणार. हा शेवटचा प्रयत्न म्हणा अगदी, तरी पण मी हे करत राहणार. मी पुढची पर्वा केलीच नाही, पुढची पर्वा केलीच नाही मी. जे होईल ते होईल. रोजचं आहे ना, तर मी रोज जाणार आहे तिकडं राहायला गेल्याच्यानंतर रोज जाणार मी. मग रोज गेल्यावर तर आणखीन फरक पडेल माझ्यामध्ये. आता तर फरक पडलेलाच आहे माझ्यामध्ये, पण आणखीन फरक पडेल माझ्यामध्ये रोज गेल्याच्यानंतर. तर बघू शकताय तुम्ही.
आणि ही चालू केल्याच्या नंतर म्हणजे ज्यांना जाणवतं आहे त्यांना असं मुंग्या येतात त्या ह्याला अंगाला ह्याला, तर कमी जास्त त्यांना कळतं. मला काहीच कळत नाही, कमीही कळत नाही आणि मला जास्त कळत नाही. जे जसं असेल तसं त्यांनी ते ती ज्या मोडवर ठेवतील तेच मोडवर ही करत असते मी. म्हणजे लावतात ना ती ज्या मोडवर किती त्याला ही होईल, किती शॉक बसेल, किती काय होईल असं लावतात ना ज्यावेळेस, तर त्यावेळेस हो का पाय पायांची बघा मुवमेंट कशी होती, माझ्या पायांची मुवमेंट कशी होती. जसं त्या मशीन वाढवत्याल तशी पायांची मुवमेंट माझ्या जास्त होती, कारण की ती आतून ही होतात नसांना. बघा ना, म्हणजे किती विज्ञान पुढं गेलेलं आहे की काही पण करू शकते माणूस, काही पण. ह्या जगात अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही, सगळे शक्य होणाऱ्या गोष्टी आहेत. पण कसं आहे माहिती आहे का, काही काही वेळेस माहितीसुद्धा नसते आपल्याला की हां आपण अशा अशा ठिकाणी गेल्यावर ही गोष्ट आपल्याबरोबर होणार आहे, ती गोष्ट आपल्याबरोबर होणार आहे. पण मी आहे ना सगळ्या गोष्टी मी माझ्या मनामध्ये ठेवलेल्या आहेत. निगेटिव्ह असो पॉझिटिव्ह असो, माझ्या दोन्हीची पण फुल तयारी झालेली आहे. फुल म्हणजे फुल, मी स खरंच सांगते, पॉझिटिव्हची निगेटिव्हच्या दुप्पट तयारी झालेली आहे. निगेटिव्ह माझ्यासाठी थोडंसंच आहे, पॉझिटिव्ह हां. आणि काही पण होऊ दे, मी रडणार नाही. मी आत्ता सांगितलं, काही जरी झालं तरी, निगेटिव्ह असो पॉझिटिव्ह असो, काही जरी झालं तरी मी रडणार नाही. आता रडणार नाही म्हणजे नाही. आलं तर माझ्या डोळ्यातून आनंद अश्रू येते. आणि ती पण ह्या इतक्या चांगल्या मौ म्हणजे सोन्यासारखी माणसं मला सगळे भेटलेले आहेत, डॉक्टरसहित आणि रुपालीताईसहित सोन्यासारखी, आणि माझी यूट्यूब फॅमिली सगळी एवढी मला छान माणसं भेटलेली आहेत. तर माझ्या डोळ्यातून का पाणी उगाच मी गाळत बसू, माझा अश्रूसुद्धा माझ्यासाठी अनमोल झालेत आता. तर बघू शकताय तुम्ही. आणि नंतरून माझी आईसुद्धा खुश झाली की माझ्या पायांची सूज वसरली. आणि आग होती, आग अधूनमधून म्हणजे चालूच आहे, आगीचं काही नाही बरं का, पण सूज वसरली हे महत्त्वाचं आहे. आणि सूज क कधी होती चालू म्हणजे ज्यावेळेस त्या नसा बंद म्हणजे चालू होतील त्यावेळेस सूज वसरती, नसा बंद पडल्या की सूज होती पायां पायांची म्हणजे असं. तर त्यामुळं असं त्रास होतो आहे त्याचा.
तर आता बघा कोमलला दवाखान्यात आणलेला आहे आणि कोमल आता हा का बेडवर झोपल्या त्या आणि ह्या बाजूला मशनी द्या,
क्या?
त्यांच्या पायाला बघा मशनी अशा लावल्या त्या,
चॉकलेट खाणी आहे ना तुझी?
या अशा पायाला मशनी लावल्या त्या.
बरं आहे का?
हो बरं आहे की.
का माहिती? थोडस आहे बाय.
हां
ती का दुसरा करायचा
हे
त्या बाटलीतल्या संपलंय बघ.
तर नाही आहे ना काय
पाच
हे
हा घेतला उजवा.
मस्त मस्त पार्टी नाही करू. चले हर्षी.
टुंड्या पळवायची. कानाला ते का? काय होतंय बरं त्याला असं हे होतंय का? नको तुम्हाला द्या वाटतंय ते पाहायला जमलं.
काय झालं?
हम्म?
नाही तर रक्ती रक्ती येते का बघ.
करते का? हा, झाले, एक दोन तीन मिनिट राहिले तर आले. जाऊ का पुढं मग?
हा.
ये लवकर.